a'o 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 तुम्ही नाही बाई चला जीवा जीवा जमले काय नाही त्यांचा हा पीत आहे तुम्ही तुम्ही चालले का बाबाय का तुम्ही चालले का पेशंट हो hey, पाहिजे ma <laughs> jami’arun

अपघात घडलेला आहे एका कंटेनरनं अनेकांना चिरडून त्यामध्ये एका महिलेचाही प्राण गेलेला आहे मूळ टाक चिंचोली येथील ये असलेल्या आणि सध्या टाकळी येथील वास्तव्याला असलेला मीना परवीन घोडके यांचा जागीच मृत्यू झाला आहे खरं तर या अपघातामध्ये संपूर्ण केस शहरात एकदम दहशत माजलेली म्हणूया कारण का हा टँकर कंटेनर इतक्या जोरानं आणि वेगानं जा, पुढे जात होता कोणाला काहीच कळलं नाही अनेकांना या ठिकाणी जखमी झालेले आहेत ज्यांना की केच्या जिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी अन्न दिलेलं होतं मात्र यातील काही जे अधिकचे गंभीर होते त्यांना अंबेजोबाई जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे इथून आपण बघू शकता की के शहरातील असंख्य नागरिक या घटनेनंतर या ठिकाणी रुग्णालयाकडे त्यांनी धाव घेतली होती आणि या ठिकाणी मोठी गर्दी झालेली घटना खूप गंभीर आहे आपण बघू शकतो अनेक नातेवाईक या ठिकाणी पोहोचलेले आहेत कुणाला काय होतं हे कळत नव्हतं कारण कंटेनर पुढे जात होता आणि मागून लोक ओरडत होते मात्र तो थांबत नव्हता कदाचित तो, तो नशेज असावा अशी शक्यता आहे मात्र पुढे गेल्यानंतर पुढेही अनेकांना जवळजवळ चंदन सावरगाव इथं म्हणा किंवा अलीकडच्या भागातील या कंटेनरनं अनेकांना उडवलेला आहे चिरडलेला आहे मात्र त्याच्यानंतर या कंटेनरचा हिसूकोडगाव पोलिसांनी पाठला करून लोखटी सावरगावच्या फाट्यावर त्या ठिकाणी हा कंटेनर पलटी झाल्याचं कळत आहे त्यानंतर पोलिसांनी त्या कंटेनरच्या ड्रायव्हरला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला मात्र तो त्यापूर्वीच पळून गेल्याचंही या ठिकाणी प्राथमिक सांगितलं आहे मात्र या सगळ्या घटनेनं पुन्हा एकदा केश शहराच्या सुरक्षिततेचा प्रश्न एकदा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय कारण शहरात ट्रॅफिक जे आहे केश शहराची आपण बघतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक या दरम्यानची ट्रॅफिक अतिशय मोठी असताना सुद्धा विशेष म्हणजे नव्यानं जो आमचा महामार्ग झालेला आहे तो अनियोजित झालेला आहे कारण जी नाली होती ती मूळ नालीच्या जागी न ना घेता पुढं घेतल्यामुळं लोक रस्त्यावर जास्त राहू लागलेले आहेत वाहनही रस्त्यावरच जास्त प्रमाणात राहू लागलेली त्यामुळे आता लोकांचं जीवन अतिशय धोक्यात आलेलं आहे यावर केज नगरपंचायत आणि केज पोलीस स्टेशन आणि केज तालुका प्रशासन यांनी संयुक्त बैठक घेऊन ताबडतोब यावर उपाय काढणं गरजेचं आहे कारण एक तर बायपास होणं खूप गरजेचं आहे आता फेससाठी आणि आहे तो रस्ता जरी सध्याता वापरायचा म्हटलं तरी गतिरोधक या रस्त्यावर असणं खूप गरजेचं आहे तात्काळ फेजवाशेने आता पूर्ण नियमाचा हा भाग न बघता आता या ठिकाणी पूर्ण गतिरोधक बसून घेणं गरजेचं आहे ते नियमात बसतील न बसतील कारण आज जर आमचे प्राण जात असतील एवढ्या मोठ्या प्रमाणात तर ते गतिरोधक आम्हाला येत्या आठ दिवसामध्ये मुख्य प्रमुख ठिकाणी जिथं जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी बसवावी लागतील यासाठी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं आहे आज आपण बघितलं की उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या लोकांना या ठिकाणी तातडीने आणण्यात आलं होतं मात्र उपजिल्हा रुग्णालयाची काही त्रुटी आहेत त्यासुद्धा दूर झाल्या पाहिजेत या ठिकाणी आल्यानंतर अशी मोठी घटना घडल्यानंतर तात्काळ जी एमर्जन्सी उपचारासाठी आवश्यक साहित्य असतं ते या ठिकाणी असल्याचं दिसलं नाही पळापळ -पड़ झाली होती हे आणा ते आणा याचा अर्थ असा आहे की अशा मोठ्या घटनेला हे रुग्णालय सामोरं जायला तयार नाही आहे हा हे खरंय की आल्यानंतर जे स्टाफ उपलब्ध होता त्यांनी प्रामाणिकपणे खूप चांगला उपचार केलेले तातडीनं अतिशय धावपळीनं उपचार केले याच्या शंका नाही मात्र अशी अप्रिय घटना घडल्यानंतर मोठी घटना घडल्यानंतर जी इथं व्यवस्था पाहिजे केस सारख्या के तालुक्याच्या ठिकाणी ती तर नाही हे मात्र प्राथमिक दृष्ट्या इथं आपल्याला दिसलंय कारण आल्यानंतर फक्त ठीक आहे नातेवाईक वगैरे गोंधळ थोडा आपापल्या नाते नातेवाईकांना भेटण्यासाठी केला होता मात्र त्यात चा जो जो चा आ, आ, या ठिकाणची रुग्णालयाची अवस्था सुद्धा रेफरचं प्रमाण एरवी बी खूप मोठं आहे ते बी कमी करणं गरजेचं आहे जवळजवळ सत्तर टक्केच्या अधिक पेशंट आंबेजोगाला रेफर केले जातात हेही थोडं कुठंतरी थांबवलं पाहिजे अनेक मोठमोठ्या मशीन या ठिकाणी आता मिळालेल्या आहेत त्या केवळ आम्ही ऐकतो एक उद्घाटनाभावी किंवा काही त्याला ऑपरेटर नसल्यामुळे त्या बंद आहेत हेही आहे या सगळ्या गोष्टींच्या आता केजवाशियांनी खरं तर मी म्हणेन आता आमच्या लोकांचं पी एम ऐवजी किंवा शवविच्छेदन करायच्याऐवजी आता या शव शवविच्छेदन आम्हाला नक्कीच करावं हो लागेल सर या अपघातामध्ये अपघातामध्ये जखमीची संख्या आपल्याला अचूक नाही सांगता येणार पण किमान अधिक लोक जखमी आहेत आणि तर असं सांगितलं जात आहे की नेकनूर हा कंटेनर अनेकांना म्हणजे चिरड झालेला आहे कुणाला धक्का देत कुणाला नेमकं आता किती लागले कुणाला हे काही सांगता येणार मात्र केस शहरातील आताच आपल्याला सांगितलं चिंचोली इथल्या मूळ रहिवासी असलेल्या आणि टाकळीच्या सध्या वास्तव्यात असलेल्या मीना परवीन घोडके यांचा मात्र मृत्यू झाला ही दुर्दैवी घटना केजला आपल्या घडलेली आहे बाकी लोक जे आहेत ते काही दोन चार लोक थोडे गंभीर आहेत ते बरे होतील अशी आपल्याला नक्की अपेक्षा आहे मात्र काही लोकांना जे किरकोळ जखमा झालेले आहेत त्यांनाही उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी उपचार त्यांच्यावर सुरू आहेत